पीएम अनेक नागरिकांनी फोन करून सांगितलंय त्या माध्यमातून हा विषय घेतलाय ही सगळी मंडळी यांच्या गावात ज्यांच्या गावामध्ये केंद्र आहे त्या स्थानिक रहिवाशांशी बोलून त्याच्यावर काय आपल्याला निर्णय घेता येईल तो विषय घेऊ आपण सांगितलं तिथंच एवढी गुन्हेगारी हो बंद व्हायला पाहिजे नाही निश्चित स्वरूपात बंद व्हायला पाहिजे पण आता कायदेशीर थोडाशा कायदेशीर आपण सगळ्या गोष्टी तपासून मग त्याला ग्रामसभेचे काही ठराव घ्यावे लागतील त्या माध्यमातून शासनाकडे पाठपुरावा करावा लागतो पण जे जे काही शक्य आहे तर गुन्हेगारी होतीच हे तुम्हालाही माहिती आणि मलाही माहिती माझ्यापेक्षा पत्रकारांना जास्त माहिती की तिथल्या पद्धतीने काय काय गुन्हेगारी कशा पद्धतीने होती त्या माध्यमातून निश्चित स्वरूपात हा विषय आपल्याला तसाच लावला पाहिजे नारायणगावला कायदेशीर माहिती घेऊन कारवाई आणि तिकडे स्थानिक लोकांची तक्रार म्हणून कारवाई अजून ते चालू व्हायचे ना साहेब हो पण त्यांना जर परमिशन कायदेशीर पूर्त घेऊन झाली असेल परमिशन मी तेच म्हणतोय ना आम्ही तोच सांगायला आलोय की नवीन होऊ नये जुन्यांच्या बाबतीत तिथल्या स्थानिक पातळीवर जे काही तिथल्या स्थानिक रहिवाशांची मागणीनुसार ते काम आताही तिथले स्थानिक रहिवासी आमच्यापर्यंत आले म्हणून हा विषय आपण घेतोय आणि त्या माध्यमातून खर तर कशा पद्धतीने परमिशन दिली ते तहसीलदार साहेबांनी बघायला पाहिजे त्या माध्यमातून आम्ही तहसीलदार साहेबांपर्यंत आता पण तालुक्यामध्ये एकही कला केंद्र नको अशी भूमिका स्पष्ट का नाही स्पष्ट भूमिका तशीच आहे पूर्वीच्या याच्यावरती ज्या परमिशन दिलेलं आहे ते कायदेशीर प्रयत्न त्याच्यावरती कदाचित कायदेशीर प्रश्न तयार होऊ शकतात म्हणून त्याच्या बाबतीत कायदेशीर लढाई देणं हे आमच्या हातामध्ये आहे आणि त्या अनुषंगाने ग्रामसभेचं लागणारे ठराव पूर्वीच्या बाबतीमध्ये ग्रामसभेला लागणारे ठराव इतर बाबी जनजागृती हे जनजागृती केलं जाते परंतु नव्याने होऊ नये आपल्या सर्वांना माहिती आहे की एक आठ पंधरा दिवसापूर्वी जेव्हा शेजारच्या तालुक्यामध्ये किंवा आपल्या जिल्ह्यामध्ये एका कला केंद्रावरती गोळीबाराची घटना सुरू घडलेली असे प्रकार घडून आहेत आणि मी परवाच दिवशी सांगितलं की या अशा पद्धतीचा आदर्श या तालुक्यातील तरुण पिढी पुढे राहून याच्याकरता गे होऊच नाही म्हणजे परमिशन आहे त्याची फेर तपासणी करावी त्या ठिकाणी कायदा व सुवस्था प्रश्न येऊ नये म्हणून तातडीने स्थगिती आणावी हे निवेदन देण्यासाठी आम्ही ठिकाणी उपस्थित झालं आता आमदार तुमचे सरकार तुमचं तरी आंदोलन करावं लागतं आंदोलन शेवटी काय नाही संदर्भामध्ये नवीन कार्यकारणी नियुक्त झाल्यानंतर नवीन कार्यकारी नियुक्त झाल्यानंतर कार्यकारणी पहिला हा जुन्नर तालुका मला अभिमान वाटतो शिवसेनेचा आणि भाऊ भावांचा आणि सर्वपदाधिकाऱ्यांचा की आजपर्यंत या कुठल्याही राजकीय पक्षाने या विषयावरती आवाज उठवलेला नव्हता आज भाऊच्या नेतृत्वाखाली शिवसेना तातडीने फेमदाराच्या बाबतीमध्ये आवाज उठवते त्याचं खरं तर तालुक्यातून फार मोठं स्वागत होतं सरकार कमी पडतंय लोकप्रतिनिधी कमी ज्या त्यांनी ज्या कायदेशीर प्रक्रिया त्यांनी ज्या पुढे केलेल्या त्यांनी कायद्याला कागद जोडलेला आहे त्याच्या पद्धती त्यांना ते परमिशन कदाचित दिले असतील परंतु त्याच्या त्या तो, तो कागदाला कागद एक अधिकृतचा आणि त्याच्या त्या नैतिकता हे दोन्हीचा विस्तार केला तर नैतिकता म्हणून हे होऊ नये अशी भूमिका आमच्या या ठिकाणी सविस्तर चला छत्रपती शिवाजी महाराज की जय जय भवानी जय शिवाजी तहसीलदार साहेब यांची प्रामुख्याने मागणी अशी आहे की पूर्वपट्टीमध्ये जे कला केंद्र सुरू होणार आहे त्या संदर्भात ते सुरू होऊ नये अशी यांची मागणी आहे आणि तालुक्यात इतर एक आ, ले ले आ, एक जे दोन आहेत ते सुद्धा बंद व्हावेत अशी पण मागणी आहे तर नेमकं तिथल्या जे पूर्व भागातलं कला केंद्र आहे त्याचे नेमके अपडेट काय या निवेदनाच्या अनुषंगाने जे आता मला प्राप्त झालेलं आहे ते कला केंद्राच्या अनुषंगाने जी आता याची मागणी आहे त्या अनुषंगाने संबंधित डिपार्टमेंटच्या बाबतीत जे काही आरटीओ होऊ किंवा ते मंजुरी देत असताना त्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या डिपार्टमेंटकडनं परमिशन वगैरे याच्या सर्वांचं मी एकदा हे कर सर्व होते आणि त्याच्या अनुषंगाने हे ज्या लोकांच्या तीव्र भावना आहेत तालुक्याने कारण गेले पाच सहा दिवसापासून आता निवेदन तर आलेलं ते परंतु आपलं विविध जे आपले प्रसारमाध्यम आहे त्याच्या माध्यमातून पण ह्या गोष्टी आमच्या निदर्शनास आल्या किंवा कानावर आल्या किंवा लोकांची जनभावना आणि लोकांची जी मत आहे की याचा विचार करून निश्चितच आपण याच्यावर कायदेशीर कारवाई करण्याच्या अनुषंगाने की हे मी जिल्हाधिकाऱ्यांकडं प्रस्ताव त्यांना पाठवतो सर नेमकी तरतूद काय आहे तर कला केंद्राच्या बाबतीत आता सांस्कृतिक विभागाकडनं काय येते मलाही तपासावं लागतं मी एकदा हे करून घेतो आणि याच्यामध्ये की आमच्याकडं की ज्यावेळेस की विविध डिपार्टमेंटचे एन ओ सीज वगैरे असतील जसं एखाद्या ठिकाणी जर तुम्हाला कमर्शियल काही करायचं असतात तर त्याला आमच्याकडनं आकृषित परवानगी असते बांधकामपर्मा त्यामध्ये टाऊन प्लॅनिंग करणं असते आता पोलीस डिपार्टमेंट असते किंवा पंचायत समिती एम ईचे असतील की त्यांच्या एन ओ सी असतील या सगळ्या गोष्टी पाहूनच पण त्यामध्ये त्याच्यात परमिशन हे द्या पूर्वी करमणूक विभागाचं जे कामकाज जे असायचं ते महसूल विभागाकडनं चाललं जायचं परंतु आता करमणूक संबंधित जे आहे की ते महसूल विभागाकडनं केलं जात नाही तर पोलीस डिपार्टमेंटमधलं त्यामध्ये परवानगी असतो परंतु परवानगी त्यामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत त्यामध्ये यांना कोणते कोणते दिलेलं आहे की त्याच्या बाबतीत आम्ही एकदा तपासून घेतो आणि मग त्यामध्ये याच्यात परमिशन भेटली नाही भेटली कारण मला प्रसारमाध्यमाच्या बातम्या जी पाहिल्या की त्यामध्ये परमिशन दिले असं आहे परंतु त्यामध्ये की कोणत्या प्रकारचे परमिशन दिलं आहे कोणत्या नुसती दिलं त्या एकदा आम्ही तपासून त्या अनुषंगाने ज्या परमिशन दिलेल्या आहे त्या पण आणि आता त्यामध्ये लोकभावनेच्या अनुषंगाने ती जी आपल्या इथंच्या लोकांचं कारण शिवजन्मभूमी चालू असणार आहे याच्यामध्ये जर लोक भावना विरोधाच्या भावना असतो तर त्या निश्चितच आम्ही शासनामध्ये येणार आमच्याकडनं आपल्या कार्यालयाच्या माध्यमातून कुठली परवानगी दिली जाते का आमच्या कार्यालयाच्या माध्यमातून जर दिली तर आम्ही अकृषिक जे तात्पुरतं अकृषिक असो किंवा अकृषी असते त्याच्यामध्ये एम आर टी पीच्या बाबतीतली तरतूद अशी आहे की कोणत्याही याच्यामध्ये जर तुम्हाला बांधकाम परवाना तर